आता वळूया सायंकाळच्या बातमीकडे. एक नजर टाकूया आरोग्य संबंधित बातमीकडे. मेळघाटातील चिखलदरा तालुक्यात येत असलेल्या जामली गावात दूषित पाण्यामुळे अनेक नागरिकांना आजाराची लागण झाल्याने 20 दिवसात तब्बल 9 जणांनी अखेरचा श्वास घेतला. आतापर्यंत 150 रुग्णांची तपासणी करण्यात आली आहे. आजाराने गावात भीतीचे वातावरण पसरले असून तपासणी करीत आरोग्य खात्याची टीम गावात ठिय्या देऊन आहे. याचीच माहिती मिळताच खासदार बळवंत वानखडे, आमदार राजकुमार पटेल सुद्धा दाखल होऊन घटनेची माहिती घेऊन आरोग्य प्रशासनाला निर्देश देण्यात आले आहे.
दूषित पाण्यामुळे चिखलदरा तालुक्यातील जामली या आदिवासी गावात हाहाकार निर्माण झाल्याचे चित्र दिसून येत आहे. जामली गावातील 20 दिवसात 9 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती सुद्धा समोर येत आहे. यावर दूषित पाण्याने मृत्यू झाला असा खुलासा करण्यात आलाय. मात्र वैद्यकीय अहवाल स्पष्ट झाल्यानंतर सत्यता समोर येणार असे डॉक्टरांच्या वतीने सांगण्यात येत आहे. गावात वैद्यकीय चमूने तळ ठोकून अनेकांची तपासणी केली आहे. आतापर्यंत तब्बल 150 नागरिकांची तपासणी पूर्ण करण्यात आली आहे, अशी माहिती डॉक्टर chandanpimpadkar यांनी व्यक्त केली आहे. तर वैद्यकीय पथक गावात लक्ष देऊन आहे, अशी माहिती जिल्हा आरोग्य अधिकारी drsureshaasole यांनी स्पष्ट केली आहे. या घटनेची माहिती मिळताच खासदार बळवंत वानखडे यांनी तात्काळ जामली गावसह रुग्णालय गाठून या घटनेची माहिती जाणून घेतली आणि डॉक्टरांसोबत संवाद साधून या घटनेकडे लक्ष देण्याचे निर्देश दिले आहेत. अंधश्रद्धेपेक्षा डॉक्टरांकडे इलाज करा अशा सूचना सुद्धा आदिवासी बांधवांना खासदार बळवंत वानखडे यांनी दिल्यात.
वारंवार पाण्यामुळे अतिसारची लागण होत आहे. आज हे जामली 6वं 7वं गाव आहे आणि या गावात जवळपास 25-30 पेशंट आतासुद्धा आहेत आणि काही 1-2 पेशंट या अतिसारामुळेच दगावलेसुद्धा. शासनाचं अक्षम्य दुर्लक्ष आणि जे काही मूलभूत सुविधा आहेत त्याकडे होणारं दुर्लक्ष यामुळे सातत्याने ह्या घटना घडत आहेत. म्हणून कुठंतरी याला पायबंद घातला गेला पाहिजे. वरून शासन स्तरावरून या सगळ्या बाबी हाताळल्या गेल्या पाहिजेत की जेणेकरून वारंवार अतिसारची लागण या मेळघाटमध्ये होणार नाही याची दक्षता प्रशासनाने घेतली पाहिजे.
जामली गावात मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांनी सुद्धा धाव घेऊन माहिती जाणून घेतली. दूषित पाण्याने आजाराची लागवण होऊन 29 वर्षीय निलेश परते, 30 वर्षीय संगीता भुसुम, 25 वर्षीय दीपाली जामुनकर या तिघांचा उलटी डायरियाने मृत्यू झालाय. तर 75 वर्षीय बाबूलाल कासदेकर, 90 वर्षीय सोनाई कासदेकर, 80 वर्षीय मणा कासदेकर, 90 वर्षीय बाबू दहीकर तर 90 वर्षीय जयराम काळे यांचा सुद्धा काहीच दिवसात मृत्यू झालाय. या मृत्यूची कारणे मात्र वेगवेगळी असू शकतात असा दावा डॉक्टरांनी केला आहे.